पालकमंत्र्याच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण संपन्न. भारतीय राज्यघटना तयार करण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर. परभणी प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्र्याच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण संपन्न झाला. यावेळी बोलताना बोर्डीकर म्हणाले की, 1947ला देश स्वतंत्र झाला. देशाची राज्यघटना तयार करण्याचे महान पवित्र काम बाबासाहेब आंबेडकरांनी केले. 26 जानेवारी 1950ला राज्यघटना देशाला बहाल करण्यात आली. राज्यघटनेमुळे देशातील लोकांना आपले हक्क, कर्तव्य याची जाणीव झाली. त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी खूप कष्ट घेतले. ज्या देशात प्रजेचे राज्य असते त्यास प्रजासत्ताक राज्य म्हटले जाते. देश भारतीय संविधानानुसार चालत आहे. पुढे बोलताना बोर्डीकर म्हणाले की, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री नसल्याने अनेक वर्षापासून विकासाचा अनुशेष भरपूर असल्याने पालकमंत्री पदाची जबाबदारी घेत अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. जिल्ह्याच्या विकासाचा अनुशेष भरून काढणार असल्याची ग्वाही राज्यमंत्री तथा पालकमंत्री बोर्डीकर यांनी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित शासकीय ध्वजारोहण प्रसंगी दिली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी आदींची उपस्थिती होती. पालकमंत्री यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला.